दोन घोट त्याला सांगितलं की नुसतं पाणी पिऊन मरू नका बाबा, मग भाकरी आहे ना, भाकरी खाऊन पाणी पिऊन मरा. दोन घोट पाणी त्याला पाजलं, दोन घास खाऊ घातले आणि ते मेलं नाही ना. खाडकन मनात विचार आला की आतापर्यंत तू मरण्याचा विचार करत होती Sindhutai Sapkal, दोन घास खाऊ घातले ते भिकारी मेलं नाही. एक काम करणं, मरून संपण्यापेक्षा मरणाऱ्यांसाठी जगायला शिक. संपलं, तिथून जगणं सुरू झालं. मरणाऱ्यांसाठी जगा, आपलं मरणं कॅन्सल होऊन जातं. सगळ्यात मोठी प्रेरणा ही आहे. पोटाची भूक जगणं आपल्याला शिकवते बाळा. शब्दांचे घोडे फार काळ चालत नाही, उपदेश फार काळ चालत नाही. उपदेश करणारे खूप असतात रे, पण दिसतं तसं नसतं. जो उपदेश करतो तो सुद्धा जगतो तसं नाही. बोलणं सोपं असतं दुसऱ्याला उपदेश करणं, जे अंगावर शेकते तेव्हा कळते जगणं कसं असतं. मी विदाऊट गुरुचा चेला, मला कुठला गुरु नाही, कोणी मला उपदेश केला नाही, मी कोणाचं बोट धरून चालले नाही. माझ्या भुकेमुळे मी जगायला लागले. सगळे भुके जवळ आलेत, ज्यांचं कोणी नाही त्यांचे आई.